मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांवर होणारे परिणाम तुम्हाला माहिती आहे का? जाणून घ्या ह्या व्हिडिओमधून. फॅक्ट नंबर एक, खूप जास्त स्क्रीन वेळ मुलांसाठी हानिकारक असू शकतो. सोशल मीडिया आणि गेमिंग ॲपसह मोबाईल फोनच्या अतिवापरामुळे स्क्रीन ॲडिक्शन होऊ शकते, ज्यामुळे चिंता, नैराश्य आणि झोपेचा त्रास होऊ शकतो. मानसिक आरोग्यावर त्याचा नकारात्मक परिणाम होतो. फॅक्ट नंबर दोन, बालरोगतज्ञांच्या मते दोन वर्षाखालील मुलांचा मोबाईलवर शून्य स्क्रीन वेळ हवा. तसेच दोन ते पाच वर्ष वयोगटातील मुलांसाठी पालक किंवा भावंडांबरोबर एक तासापेक्षा जास्त वेळ नसावा. फॅक्ट नंबर तीन, पाच ते सतरा वयोगटातील मुलांसाठी गृहपाठ वगळता साधारणपणे दररोज दोन तासापेक्षा जास्त स्क्रीन वेळ नसावा. फॅक्ट नंबर चार, अति मोबाईल वापरामुळे मुलांचे डोळे वाकडे होऊ शकतात. इतकेच नव्हे तर दृष्टीही जाऊ शकते. मुलं रडायला लागली तर आपण लगेच मुलांच्या हातात मोबाईल देतो, पण मुलांना मोबाईल देणे हे महागात पडू शकते. फॅक्ट नंबर पाच, तज्ज्ञांच्या मते दोन हजार एक साली मुलांना कमी दिसण्याची क्षमता साठ टक्के होती. फॅक्ट नंबर सहा, दोन हजार अकरा साली मुलांना कमी दिसण्याची समस्या तेरा पॉईंट पाच टक्क्यांवर गेली आणि दोन हजार एकवीसमध्ये वीस ते बावीस टक्क्यांनी एवढी त्याच्यात वाढ झाली. फॅक्ट नंबर सात, सर्वसाधारणपणे तुम्ही तुमच्या मुलांचे वय, विकास पातळी, तुमच्या फोनवर कोणकोणत्या प्रकारचे ॲप्स आहेत त्याचा जबाबदारीचा ट्रॅक रेकॉर्ड आणि मुले तुमच्या डिव्हाइसवर काय करत आहे यावर तुम्ही पालक म्हणून नेहमी दक्ष असले पाहिजे. फॅक्ट नंबर आठ, तज्ज्ञांनी सुचवल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मुलांना सेपरेट मोबाईल फोन वापरासाठी देण्याआधी कमीत कमी आठवीपर्यंत थांबावे. आठवीनंतर मुलांची थोडी परिपक्वतेकडे वाटचाल सुरू होते. वयाबरोबर मुलांची सामाजिक जाणीव व तंत्रज्ञानाची समज. पालकांनी मुलांना सेपरेट मोबाईल फोन वापरासाठी देण्याआधी या गोष्टींचा विचार करावा.
असेच नवनवीन माहितीयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.